वागत नाही, त्यातला मुख्यमंत्री होण्याची त्याची लायकी नाही, हे सांगण्यासाठी आम्ही आलेलो आहे. भावांनो, भावांनो आणि बहिणींनो, बच्चू भाऊंचं अभिनंदन आहे की त्यांनी सगळ्या शेतकरी नेत्यांना आज एका मंचावर आणलेलं आहे. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की हा लढा केवळ विदर्भाचा लढा नाही, हा अमरावतीचा लढा नाही, हा नागपूरचा लढा नाही, हा लढा आतापासून सगळ्या महाराष्ट्राचा लढा झाला पाहिजे. ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आमचं भाषण, हा लढा जे जे ऐकतायत महाराष्ट्रात, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, वेगवेगळे चॅनल आहे. अरे, ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला तो प्रत्येक माणूस या लढ्याबरोबर जोडला गेला पाहिजे आणि तो जोडला जावा, ते घरात बसून नाही. महाराष्ट्राला आम्ही आव्हान करतोय की या रस्त्यावर आणि दाखवून द्या या सरकारला, जे बोलल्याप्रमाणे वागत नाही त्याच्या पेकाटात लात घातल्याशिवाय आम्ही राहत नाही, हे दाखवून देण्याचा हा लढा आहे. भावांनो आणि बहिणींनो, सुकाणू समितीचा असाच एक एल्गार तुम्ही आम्ही सगळ्यांनी केला. पुणतांब्याचे शेतकरी संप.